नमस्कार, Jk किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पनीर भुर्जीची रेसिपी बनवणार आहे आणि ही जी रेसिपी बनवणार आहे ही एकदम सिंपल आणि इझी बनवणार आहे आणि हिला वेळ पण लागत नाही जास्त. अशा प्रकारे आपण ही पनीर भुर्जी बनवणार आहे. जशी आपण हॉटेलमध्ये खातो त्याच प्रकारे आपण ही भुर्जी बनवायची आहे. पनीर भुर्जीची जी आज आपण रेसिपी बनवणार आहे ती एकदम छान अशी रेसिपी आज आपण बनवणार आहे. यासाठी मी पावशेर असं पनीर घेतलेलं आहे. मी विकत पनीर आणलेलं आहे आणि फ्रेश पनीर आहे. आणि आपण ही जी भुर्जी बनवायची एकदम अशी फ्रेश पनीरची ही भुर्जी आपण आज बनवणार आहे. आणि त्यासाठी आता मी कढई गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलेले आहे, जिरेची फोडणी दिलेली आहे आणि कांदा जो आहे तो बारीक चिरलेला कांदा आहे आणि भरपूर असा कांदा मी यामध्ये घालणार आहे. कांदा यामध्ये खूपच छान लागतो, यासाठी मी भरपूर असा कांदा घातलेला आहे. आम्हाला कांदा खूप आवडतो या भाजीमध्ये, म्हणून आम्ही कांदा यामध्ये जास्त घातलेला आहे मी. आता ती छान असं लालसर असं आपण परतून देणार आहे आणि त्यानंतर ना आपण यामध्ये टॅमॅटोसुद्धा घालणार आहे. बघू शकता यामध्ये मी टॅमॅटोसुद्धा घातलेला आहे आणि आता हिरवी मिरचीसुद्धा मी बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची थोडीशी तिखट जास्तच घातलेलं आहे आणि आलं लसणाची पेस्ट अशी थोडीशी करून घेतलेली तीसुद्धा मी यामध्ये घातलेली आहे. आता जे पनीर आहे ते मी हातानेच असं बघू शकता हातानेच असं बारीक करून घेणार आहे. आपण किसणीने किसणार नाही आहे, किसणीने किसलं की ते एकदमच परतताना आपण लगेचच ते बारीक होऊन जातं आणि त्याचं पाणी होतं, म्हणून मी अशा प्रकारे त्याचं हातानेच त्याला करून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपले कांदा आणि टोमॅटो, हिरवी मिरची हे सर्व छान असं परतलेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे चांगला असं आपण लालसर कांदा आणि टोमॅटोसुद्धा छान असा परतून द्यायचा आहे. हिरवी मिरचीसुद्धा आपण छान अशी परतून देणार आहे आणि यामध्ये आपण बाकी काही मसाले घालणार नाही आहे, फक्त मी आता हे घरचं लाल तिखट घातलेलं आहे आणि आपण यामध्ये थोडीशी हळदसुद्धा घातलेली आहे. आपण जा जास्त मसाल्यांचा वापर करणार नाही आहे, फक्त सिंपल अशी भाजी बनवणार आहे. थोडी धना पावडर घातली, अर्धा चमचा धना पावडर घातली आणि काश्मीरी लाल मिरची पावडर आहे तीसुद्धा मी यामध्ये घालून घेतली, ज्याने कलर आपल्या भाजीला छान येईल म्हणून काश्मीरी लाल तिखट मी घातली आणि हिरव्या मिरच्यांचं प्रमाण जास्त घातलेलं आहे, सात ते आठ हिरव्या मिरच्या मी यामध्ये घातलेल्या आहे. त्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि आता अशा प्रकारे आपण हे पनीर जे हाताने कुस्करून घेतलेले आहे ते मी यामध्ये टाकून घेतलेले आहे. बघू शकता अशा प्रकारे हे पनीर जे आहे हे सुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि खूपच छान अशी भाजी तयार होते. तुम्ही अशी भाजी तुम्ही तयार करून बघा. जास्त मसाल्यांचा वापर करण्यापेक्षा आपण कमी मसाले घालूनच यामध्ये केले की याची भाजी खूपच छान होते ही. आता चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतले आणि आता हे सर्व आपण असं परतून घ्यायचे. बघू शकता किती छान असे आपली भुर्जी दिसते आणि कलरसुद्धा तिला छान असा येतोय.
अशा प्रकारे ही आपण अशी परतून घ्यायची आहे. छान गरम होऊन द्यायची आपण. चांगले परतून घेतल्यानंतर तिची चवसुद्धा छान लागते. सर्व मसाले त्यामध्ये लागले पाहिजे. आणि आता हातावर थोडीशी कसुरी मेथी जी आहे ती स्मॅश करून मी यामध्ये घालून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे कसुरी मेथी आपण यामध्ये टाकून घेतली आहे. कसुरी मेथीने याची टेस्ट छान येते. आणि आता बारीक चिरलेली कोथिंबीर जी आहे ती वरनं टाकलेली आहे आणि आता ही आपण मिक्स करून घेणार आहे. आणि आता आपली ही पनीर भुर्जी जी आहे ती तयारच झाली आहे. खूप सिंपल आणि इझी रेसिपी आपण ही तयार केलेली आहे, ज्यासाठी जास्त साहित्य लागलेलं नाही आहे. साधी आणि सोपी अशा पद्धतीने आपण ही भाजी जी आहे ही तयार केलेली आहे. बघू शकता अशा प्रकारे आपली ही पनीर भुर्जी जी आहे ती तयार झालेली आहे. अशी रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि बघू शकता कसं छान असं भुर्जी आपली तयार झाली आहे. मी या ताटामध्ये काढून घेतली आहे. बघू शकता तुम्ही आपली ही भाजी जी आहे ती किती छान अशी तयार झालेली आहे. एकदम हॉटेलमध्ये जशी भाजी होते तशाच प्रकारे ही भाजी मी तयार केली आहे. आणि जर तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.